नमस्कार, मी Vishal Jagtap, junior agronomist, Kanbiosys Pune. तर मित्रांनो, आज आपण खरशिंग येथील श्री अभिजित सूर्यवंशी यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांचा सुपर सोनाका हा प्लॉट आहे. तर यांनी आपल्या कॅन बायोसिसचे TB2 हे प्रोडक्ट आपण आपल्या बागेसाठी वापरलेले आहे. तरी आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की TB2मुळे त्यांच्या बागेला आणि त्यांना काय काय फायदा झाला. हां,
नमस्कार, मी अभिजित सूर्यवंशी, राहणार खरसिंग, तालुका कोटिंबा, जिल्हा सांगली. माझी सुपर सोनाकाची 2 एकर प्लॉट आहे. मी आपले कॅन बायोसिसचे TB2चे प्रोडक्ट वापरलेले आहे. TB2चे प्रोडक्ट मी शेंडा पडल्यानंतर 55 दिवसाच्या आसपास गर्भधारणेसाठी एकरी 500 मिली सोडलेले होते 05234 संघे. त्याचे रिझल्ट आपल्याला खास दिसले. 05234चा डोस एकरी 5 किलो असताना मी TB2 संघ फक्त 3 किलो दिलता, कारण ते अपटेक होते म्हणून स्फुरद आणि पोटॅश TB2 संघे. त्याचं छान रिझल्ट दिसले. त्या टायमा त्या स्टेजला मला डोळ्याची साईझ, काडीची फुगवण आणि गर्भधारणेसाठी खूप छान रिझल्ट दिसले. त्यानंतर पुढे गेल्यानंतर मी 60-65 दिवसापासून 0050 संघे TB2 एकरी 200 मिली, 150 मिली, 100 मिली अशी कमी कमी करत प्रोडक्ट दिले. आणि 0050 सोडायचे म्हटले तर एकरी 5 किलो सोडतात, मी त्या ठिकाणी 3 किलो प्रत्येक डोसला देत होतो. आणि त्याचे सोडलेले रिझल्ट पण आपली काडी पिकायला खास दिसले. काडीची ग्रोथ, काडीची पिकण्याची क्षमता हे खूप छान आहे. TB2 खूप छान आहे, त्याचे रिझल्ट खूप छान आहेत. ते पूर्णपणे अपटेक आपले स्फुरद आणि पोटॅश जमिनीतले ते दिल्यानंतर पूर्णपणे अपटेक होतात. नमस्कार.
धन्यवाद.